Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जीवघेणा हल्ला तरीही आमदार राजळेंनी जिंकली मनं. निवडणुकांच्या धुळवडीत आरोप प्रत्यारोप आलेच, परंतु अगदी निवडणुकीला कलंक लागेल असं मात्र कधी अहिल्यानगरमध्ये झालं नव्हतं असं म्हटलं जातं. परंतु काल झालेल्या निवडणुकीत शेवगाव पाथर्डी मतदारसंघात जी घटना झाली त्याने मात्र जिल्ह्यात खळबळ उडाली. पाथर्डी तालुक्यातील शिरसाटवाडीतील मतदान केंद्रावर आमदार मोनिकाताई राजळे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. त्यांच्या बचावासाठी त्यांना तब्बल 2 तास मतदान केंद्रात बसवून ठेवलं गेलं. पोलिसांच्या बंदोबस्तात त्यांना शिरसाटवाडीतून बाहेर काढण्यात आले. या हल्ल्यात दगडफेकीत आमदार मोनिका राजळे यांच्यासह 4 जण जखमी झाले. तब्बल 2 तासानंतर पोलीस बंदोबस्तात राजळे यांची सुटका झाली. दरम्यान चर्चा होते ती म्हणजे मोनिकाताईंच्या संयमाची. शिरसाटवाडीत विरोधकांनी हल्ला केला, पण मोनिकाताईंच्या मनात राग नव्हता, फक्त त्या मुलांसाठी कळवळा होता. मुलांवर गुन्हा दाखल करून त्यांचं भविष्य अंधारात ढकलण्याऐवजी मोनिकाताईंनी एक वेगळा आदर्श घालून दिला. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही, चुका सुधारता येतात पण स्वप्न तुटायला नकोत अशी त्यांची भावना प्रत्येकाच्या मनात घर करून गेली.
नगर News 24ला सबस्क्राईब करा.